नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा ACADEMY. आपण पाहतोय महत्वाच्या घडामोडी मित्रांनो. सोळा जानेवारी सोळा जानेवारीचे महत्वाचे वीस प्रश्न. मित्र हो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला अभ्यास करणं गरजेचं सुद्धा आहे मित्रांनो. आणि प्रत्येक प्रश्न आपण विचारिक प्रॉपरली विचार करून घेत असतो आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी पूर्णपणे अभ्यासाला महत्वाच्या. प्रत्येक परीक्षेला एकमेव गोष्ट ती म्हणजे करंट अफेअर महत्वाची. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न असा आहे मित्रांनो, इरा जाधव महिला अंडर नाईन्टीन वन डे मध्ये सर्वाधिक वैयक्तिक धावा करणारी खेळाडू ठरली असून ती कोणत्या टीम मधून खेळते? तर ती मुंबईमधून खेळते. कुठं? मुंबई टीम मधून खेळते, लक्षात ठेवा. मुंबईच्या इरा जाधवने एकशे सत्तावन्न चेंडूमध्ये नबाद तीनशे सेहेचाळीस धावा करत महिलांच्या अंडर एकोणीस वर्षाखालील एक दिवसीय ट्रॉफीच्या इतिहासात नवा विक्रम नोंदवला. बघा, एकशे सत्तावन्न चेंडूमध्ये तिने किती रन केले? तीनशे सेहेचाळीस धावा केल्या. बंगळुरूच्या अलूर क्रिकेट स्टेडियमवर मेघालय विरुद्ध तिच्या खेळात खेळीत बेचाळीस चौकार आणि सोळा षटकारांचा समावेश आहे. अवघ्या चौदा धावावर इराने मुंबईला पन्नास षटकात तीन बाद पाचशे त्रेसष्ट धावापर्यंत मजल मारली आणि तिने स्मृती मानधनाचा दोन हजार तेरा मधील एकशे पन्नास चेंडूमध्ये दोनशे चोवीस धावांचा विक्रम मागे टाकला. म्हणजे अगोदर होता स्मृती मानधनाचा होता, लक्षात ठेवा. आता इरा जाधवने तो रेकॉर्ड तोडलेला आहे. एकशे सत्तावन्न चेंडू तीनशे सेहेचाळीस धावा तिने केल्यात, लक्षात ठेवा. हा सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आणि आपल्याला घेण्याजोगे आहे, लक्षात ठेवा. अंडर नाईन्टीन इरा जाधव आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, टिंबटिंब यांनी मेगा उद्योजकता परिषदेचे उद्घाटन केले. तर कोणी केले? राजीव रंजन सिंह यांनी केले. ते कोण आहेत? केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी पुण्यात पशुधन क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणाऱ्या मेगा उद्योजकता विकास परिषदेचे उद्घाटन केले. ठीक आहे, या कार्यक्रमात पाचशे पंचेचाळीस कोटी किमतीच्या चाळीस पशुधन प्रकल्पांच्या शुभारंभाचा समावेश आहे. म्हणजे ऍक्च्युअली कुठे केलं त्यांनी? पुण्यामध्ये केलं, महाराष्ट्राच्या पुण्यामध्ये केलं, लक्षात ठेवा. हे सुद्धा एक पॉईंट खूप महत्वाचा आणि पाचशे पंचेचाळीस कोटी रुपये खर्च, चाळीस पशुधन प्रकल्पांच्या शुभारंभाचा समावेश आहे. याचा उद्देश काय? भागधारकांना एकत्र आणणे, आव्हानांना सामोरे जाणे आणि क्षेत्राच्या वाढीसाठी उद्योजकतेला चालना देणे हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट आहे. नाव काय? मेगा उद्योजकता परिषद. कोणी उद्घाटन केलं? राजीव रंजन सिंह. कुठे झालं ते? पुण्यात झालं. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न बघा, अलीकडेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारत दौऱ्यावर येणार आहेत? म्हणजे सध्या कोणत्या देशाचे राष्ट्रपती जे भारत दौऱ्यावर येणार आहेत? तर सिंगापूरचे राष्ट्रपती भारत दौऱ्यावर येणार आहेत. मग सिंगापूरची राजधानी काय मित्रांनो? सिंगापूर शहर, चलन सिंगापूर डॉलर, अध्यक्ष थर्मन सन्मुगरत्नम आणि पंतप्रधान लॉरेन्स ओंग आहेत. लक्षात ठेवा, हे थर्मन नावाचे अध्यक्ष भारत देशाच्या भेटीवर येणार आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानगृह टिंबटिंब येथे सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये सुरू करण्यात आले, लक्षात ठेवा. पहिल्यांदा महिलांसाठी दिवसातून बारा तास सुरू राहील, म्हणजे हे फिरते स्नानगृह बारा तास सुरू राहील असे फिरते स्नानगृह निर्माण करण्यात आले आहेत आणि केंद्र कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून सुरू केला आहे आणि ते कांदिवलीमध्ये सुरू आहे. आता कांदिवली कुठे आहे सर?
तर मुंबई उपनगरात आहे, लक्षात ठेवा. मुंबई शहरामध्ये येत नाही, तर ती मुंबई उपनगरात येते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, ग्रामीण विकास मंत्रालयाने किती कोटी खर्चाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेला मंजुरी दिली आहे? बघा, ग्रामीण विकास मंत्रालय जे मंत्रालय जे आहे, मंत्रालयाने एक अं, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेला मंजूर दिली आहे आणि त्या मंजुरीला किती कोटी खर्च आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. टोटल सातशे कोटी मंजूर आहे. किती? सातशे कोटीला मंजूर दिले. काही आपण थोडं डिटेल पाहूया. ग्रामीण विकास मंत्रालयाने एकूण सातशे कोटी खर्चांच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत छप्पन नवीन पाणलोट विकास प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक, ओडिशा, तमिळनाडू, आसाम, नागालँड, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम या दहा राज्यांमध्ये कृषी उत्पादकता वाढवणे हा त्यांचा उद्दिष्ट आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेला सातशे कोटी मंजूर झालेत. टोटल दहा राज्यांमध्ये याची अंमलबजावणी केली जाणार आहे, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न लक्षात ठेवा, सहावा प्रश्न बघतोय आपण. ठीक आहे, हा पहिला खो खो विश्वचषक स्पर्धेचे उद्घाटन तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोजी नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर झाले असून पहिला सामना कोणामध्ये हो झाला आहे? तर भारत नेपाळमध्ये झाला आहे. लक्षात ठेवा, भारत आणि नेपाळमध्ये हा सामना झालेला आहे. आपण परवाच पाहिलं होतं, दोन्ही म्हणजे महिला संघ आणि पुरुष पुरुष संघ या दोघांचे कर्णधार महाराष्ट्राचे जे आहेत, आपण ते सुद्धा पाहिलं होतं. ठीक आहे, सातवा प्रश्न मित्रांनो, सातवा प्रश्न थोडा महत्वाचा आहे. टिंबटिंबने प्लास्टिक प्लास्टिकायझर डायथिल हेक्साईल फॅथेलेट नष्ट करण्यासाठी मातीतील जीवाणू सल्फोबॅसिलिस एसिडोफिल्स फिलसद्वारे तयार केलेले एस्ट्रेस एन्झाईमचा यशस्वी वापर केला आहे. कोणी केला आहे? तर I I T रुडकीने केला. लक्षात ठेवा, ऍक्च्युली जो वाढता पर्यावरण आणि आरोग्यविषयक चिंता, जो प्लास्टिक आहे, या प्लास्टिकला जीव खाणारे जीवाणू हे निर्माण केले I I T रुडकीने केले. लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, I I I T रुडकीने हे सुरू केले. ठीक आहे, कुठ कशाला सुरू केले ते पण जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिकला खाण्यासाठी, कारण की प्लास्टिक हा पर्यावरणासाठी खूप मोठा घातक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा आठवा प्रश्न पाहतो मित्रांनो. प्रोजेक्ट पंच्याहत्तर भारतचे भारतीय नौदलासाठी टिंबटिंब पारंपरिक पाणबुड्या आणि सहा अणुशक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्या तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. तर लक्षात ठेवा, सहा अणुशक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्यांचं टार्गेट आहे आणि प्रश्न असा विचारला आपल्याला, तर पारंपरिक पाणबुड्या किती आहेत? तर मित्रांनो अठरा पाणबुड्या, लक्षात ठेवा, अठरा पाणबुड्या आणि सहा अणुशक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्या तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. तर कुठला? प्रोजेक्ट पंच्याहत्तर नुसार. आणि ते उद्दिष्ट कुठल्या कोणाचं आहे? भारतीय नौदलासाठी भारताने केलेलं आहे. ठीक आहे, भारतीय नौदलाने पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे Mazagon Dock Ship Ship Builders Limited M D L A येथे बांधलेल्या निलगिरी, सुरत आणि वाघीशीरच्या कमिशनची घोषणा केली आहे. ठीक आहे, पंधरा जानेवारी. ठीक आहे, निलगिरी काय बाबा? प्रोजेक्ट सतरा ए चे प्रमुख जहाज शिवालिक क्लास फ्रिगेट्सच्या मोठ्या अपग्रेडचे प्रतिनिधित्व करते आणि ज्यामध्ये नौदल संरक्षण मजबूत करण्यासाठी प्रगत स्टेल्थ तंत्रज्ञान आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्र प्रणाली आहे. कशात? निलगिरीवरती, लक्षात ठेवा. प्रोजेक्ट सतरा ए चे प्रमुख जहाज आहे ते. ठीक आहे, सुरत प्रोजेक्ट पंधरा बी चे अंतर्गत चौथा आणि अंतिम विनाशक कलकत्ता श्रेणीच्या विनाशकाची वर्धित आवृत्ती आहे. काय मित्रांनो? सुरत, लक्षात ठेवा. प्रोजेक्ट पंधरा बी अंतर्गत आहे चौथा आणि अंतिम विनाशक. ठीक आहे, कलकत्ता श्रेणीच्या विनाशकाची वृद्धित आवृत्ती आहे जी लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र आणि स्वदेशी शस्त्रे प्रणालीने सुसज्ज आहे. म्हणजे लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र त्यात आहेत आणि स्वदेशी आहे, सगळं लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. ठीक आहे, हा सुद्धा एक प्रश्न खूप महत्वाचा आहे. बोडा तोहार सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? प्रश्न काय मित्रांनो, बोडा तोहार सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेशमध्ये तो साजरा केला जातो. तर काय आहे, ट्रान्सगिरी प्रदेशातील हत्ती जमातीद्वारे साजरा केला जाणारा बोडा तोहार सण आहे. मित्रांनो, हत्ती एक जमात आहे, लक्षात ठेवा, ट्रान्सगिरी प्रदेशात, हिमाचल प्रदेशाच्या. तर ते लोक हा सण काय करतात? साजरा करतात. हा सण हत्ती समाजासाठी सर्वात मोठाचा मोठा आणि वार्षिक उत्सव आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चला दहावा प्रश्न पाहूया आपण. भारत क्लीन टेक है ना मॅन्युफॅक्चरिंग प्लॅटफॉर्म दोन हजार पंचवीसच्या भारत क्लायमेट फोरम मध्ये टिंबटिंब येथे सुरू केला. आता बघा की पॉईंट खूप महत्वाचा आहे, Bharat clean tech manufacturing platform दोन हजार पंचवीस तर भारत क्लायमेट फोरम मध्ये कुठे सुरू केलाय? तर नवी दिल्ली येथे सुरू केलाय. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि केंद्रीय केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी Bharat clean tech manufacturing platform दोन हजार पंचवीसच्या भारत क्लायमेट फोरम मध्ये नवी दिल्ली येथे सुरू केला आहे, हे माहित पाहिजे. या उपक्रमाचा उद्देश काय असणार मित्रांनो? तर सौर, पवन, हायड्रोजन, बॅटरी स्टोरेज यासारख्या प्रमुख क्षेत्रामध्ये भारताच्या क्लीन टेक व्हॅल्यू चेन मजबूत करणे हा त्यांचा टार्गेट आहे. म्हणजे सगळ्यांना एकत्र करणे, त्यांची चेन तयार करणे हा भारतासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप महत्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. अकरावा, कोणता देश जगातील दुसऱ्या क्रमांकाचा लिथियम साठा असलेला देश आहे? मित्रांनो, जगात दोन नंबरला लिथियम साठा असणारा देश म्हटलं तर चीन आहे, लक्षात ठेवा. आणि एक नंबरला कोण आहे मित्रांनो? चिली आहे. आणि दोन नंबरला कोण आहे? चीन आहे. है ना, चीनचा लिथियम साठा जगातील एकूण सोळा पॉईंट पाच टक्के आहे ना, सोळा पॉईंट पाच टक्के लक्षात ठेवा. आणि आणि लिथियमचा अनुक्रमांक काय मित्रांनो लक्षात ठेवा, अनुक्रमांक तीन आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न विचारू शकतात, लिथियम क्रमांक किती आहे? तीन आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बारावा, राष्ट्रकुल देशांच्या संसदेचे राष्ट्रकुल देशांच्या संसदेचे स्पीकर आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या अठ्ठावीसावी परिषद टिंबटिंब कोठे आयोजित करण्यात येणार आहे असा प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवा, ऑप्शन आहे भारत, ऑस्ट्रेलिया, जपान, जर्मनी, चार ऑप्शन आहेत आपल्या समोर. बघा म्हणजे काय, राष्ट्रकुल देशांच्या संसदेचे स्पीकर आणि पीठासीन अधिकाऱ्यांचे, लक्षात ठेवा पीठासीन अधिकाऱ्यांची काय अठ्ठावीसवी परिषद कोठे आयोजित करण्यात येणार आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आता हा कार्यक्रम काय आहे? कृत्रिम बुद्धिमत्ता, सोशल मीडिया आणि संसदीय प्रक्रियेतील त्यांची भूमिका यावर लक्ष केंद्रित करेल. राष्ट्रकुल देशांची परिषद आहे, लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. मित्र हो, तेरावा प्रश्न आपण पाहतोय, लक्षात ठेवा. अलीकडे झोरान मिलानोविक यांची कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी फेर निवड झाली आहे? म्हणजे पुन्हा निवड झाली, तर देश आहे क्रोएशिया. क्रोएशियाचे ते अध्यक्ष झालेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौदावा प्रश्न, दिल्ली पोलिसांचे नवे विशेष आयुक्त म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, दिल्ली पोलिसांचे नवे विशेष आयुक्त म्हणून निवड केलेली आहे, लक्षात ठेवा. तर त्यांचं नाव आहे विजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पंधरावा प्रश्न मित्र हो, पंधरा प्रश्न पाहतोय आपण की भारत रेल्वेने नुकतेच पेंट माय सिटी मोहीम कोठे आयोजित केली आहे? रेल्वेने जे त्यांचं रेल्वे स्टेशन आहे प्रयागराज आहे, त्याच्या बाजूला पेंट सिटी पेंट सुरू केले म्हणून त्याला पेंट माय सिटी नाव दिलंय. तर ते प्रयागराजने सुरू केले, कारण की प्रयागराजमध्ये कुंभमेळा आहे, लक्षात ठेवा. एकशे चव्वेचाळीस वर्षाने तो भर भरतोय, लक्षात ठेवा. सर्वात मोठा कुंभमेळा आहे, ठीक आहे, प्रयागराजमध्ये. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन. प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार पंचवीस मध्ये कोणती संस्था एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल प्रथमच त्यांची झांकी सादर कर, झांकी म्हणजे काय, जे सव्वीस जानेवारीला आपापल्या राज्याचं करतात तसं झांकी सादर करेल, तर उत्तर आहे हवामान विभाग करणार आहे. आपण डिस्कशन केलं होतं की पंधरा राज्यांना चान्स मिळणार आता पूर्ण देशातल्या आणि बाकीच्या विभागांना मिळणार आहे. त्यानुसार हवामान विभागाला मिळालेलं आहे, कारण त्यांच्या एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. लक्षात ठेवा, सतरावा प्रश्न, भारताची पहिली महिला हॉकी इंडिया लीग कोठे आयोजित केली जात आहे? मित्रांनो, पहिली मेला महिला हॉकी इंडिया लीग आहे तर ती झारखंडमध्ये आयोजित केली जाणार आहे. अठरावा प्रश्न, भाविकांच्या मोठ्या गर्दीमुळे मकर विल्लुक्कू उत्सव चर्चेत होता, हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे केरळ राज्यात साजरा केला जातो. आणि मित्र हो, कालचा प्रश्न होता, पंतप्रधान मोदी नुकत्याच झालेल्या ए I action समिटमध्ये कोणत्या देशात सहभागी होतील? तर उत्तर आहे फ्रान्समध्ये सहभागी होणार आहे. आणि आजचा प्रश्न महत्वाचा, अलीकडे अहवालानुसार गेल्या दहा वर्षात भारतातील राष्ट्रीय महामार्गातील किती टक्के वाढ नोंदवली गेली आहे? ऑप्शन आहे साठ टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, पंचेचाळीस टक्के. आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपल्याला सर्वात महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करण्याचं काम केलं, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. उद्या आपण याच टायमाला याच व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.